आपल्याला सर्वांना माहिती असावे की आपल्या जगामध्ये एकूण सात भूखंड आहेत, सात खंड आहेत. तर ते सात खंड कोणते कोणते? एक आहे आशिया खंड, दुसरा आहे आफ्रिका खंड, तिसरा आहे उत्तर अमेरिका खंड, चौथा आहे दक्षिण अमेरिका खंड, पाचवा आहे अंटार्क्टिका खंड, सहावा आहे युरोप खंड आणि सातवा आहे ऑस्ट्रेलिया खंड. तर ह्या खंडांचं वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो? तर आशिया खंड हा जगातील सर्वात मोठा खंड आहे म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर दुसरा खंड आहे तो म्हणजे आफ्रिका. आफ्रिका खंडाचा ओळख काय आहे? तर या आफ्रिका खंडाला काळे खंड म्हणून देखील ओळखलं जाते आणि जगात हा दुसऱ्या क्रमांकाचा खंड आहे. त्यानंतर तिसरा खंड कुठला कोणता आहे? तर उत्तर अमेरिका जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा खंड आहे. तर याच खंडामध्ये अमेरिका जो देश आहे, संयुक्त अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा देश येतो. चौथा खंड आहे दक्षिण अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या खंडामध्ये ब्राझील हा देश आहे. आपल्या देशामध्ये मध्ये एक खेळाडू, फुटबॉलमधील प्रसिद्ध खेळाडू आला होता, त्याचं नाव मेस्सी. तर तो मेस्सी हा अर्जेंटिना देशाचा, तर अर्जेंटिना हा देश दक्षिण अमेरिका खंडामध्ये आहे. त्याच्या पुढचा खंड आहे तो म्हणजे अंटार्क्टिका. अंटार्क्टिका हा या खंडाचं वैशिष्ट्य काय? तर हा खंड कायमस्वरूपी बर्फाच्छादित असतो. मनुष्य वस्ती विरहित हा खंड आहे. तिथे आता पर्यटनासाठी लोक जातात किंवा संशोधनासाठी शास्त्रज्ञ लोक जातात, पण हा खंड मनुष्य वस्ती विरहित असणारा एकमेव असा खंड आहे. त्यानंतर सहावा खंड आहे हा युरोप खंड आहे. युरोप खंडाचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, या खंडामध्ये छोटे छोटे देशांची संख्या जास्त आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशावरती ज्या इंग्लंड या देशाचं इंग्रजांचं राज्य होतं, तो देश हा युरोप खंडामध्ये येतो. त्याचबरोबर जर्मनी हा प्रसिद्ध देश हा युरोप खंडामध्येच येतो. आणि सातवा खंड आहे तो म्हणजे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया खंड हा ऑस्ट्रेलिया नावाचा एक देश आहे आणि एका देशाचं नावसुद्धा ऑस्ट्रेलिया दिलेलं आहे. लक्षात आलं का? अशा पद्धतीनं आपल्या जगामध्ये सात खंड आहेत. त्या सात खंडांची आपल्याला माहिती असावी आणि ह्या माहितीचा उपयोग आपल्याला परीक्षेमध्ये जो आहे तो होऊ शकतो.